एक पाच पाच मिनटात फक्त संपवतो मध्ये आज या वर्षात काही कामं मंजूर केलेली आहे ती फक्त मी आपल्यासमोर सांगतो अन आज या ठिकाणी आलो आमदारांच्याही मागण्या होत्या ती घोषित करतो आहे आपण एम एस आय डी सीला म्हणजे दीक्षित साहेब ज्याचे अध्यक्ष आहेत डब्ल्यू डी कॉर्पोरेशनचे त्यांना आपण काम दिलेलं आहे त्याच्यामध्ये जी कामं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पुण्यापासून तर संभाजीनगर हा नवीन आपण एक्सप्रेस हायवे बांधतो आहे हा सोळा हजार तीनशे अठरा कोटीचा आहे यू झालेला आहे एक पहिला पु जो आहे तो पुणे अहमदनगर संभाजीनगर असा रस्ता आहे तो रस्ता पूर्ण चांगला करणार त्याच्यावर पूल वगैरे बांधून दोन हजार कोटी खर्च करणार आणि या व्यतिरिक्त आपल्याला दुसरा रस्ता जो आहे जो आपल्या कोणत्या पुण्या शिकरापूर तिथून आपण पुन्हा नवीन हायवे डायरेक्ट करू अहमदनगरच्या बाहेरून तिकडनं डायरेक्ट बीड जिल्ह्यातून मग तो संभाजीनगरला ग्रीनफील्ड हायवे आहे तर हा सोळा हजार तीनशे अठरा कोटीचा आहे याच्यामध्ये सगळ्या गोष्टी जवळपास पूर्ण झाल्या आता याच्यातला तिथे एक टोल आहे त्याचा निर्णय फक्त व्हायचा आहे तो झाला त्याला दोन तीन वर्ष त्याला कालावधी अजून आहे तो शिफ्ट करायचा आहे तो झाला की काम सुरू होईल हा यामुळे पुणे ते संभाजीनगर दोन तासात आणि संभाजीनगरवरून नागपूर अडीच ते पावणे तीन तासात म्हणजे साधारणत ता पुणे नागपूर असा हा एक्सप्रेस हायवे होईल त्याचबरोबर तळेगाव चाकण शिकरापूर एलिव्हेटेड हा खाली रस्ता आहे वरती त्याच्यावर फ्लायओव्हर आहे त्याच्यावरती फ्लायओवर एका आहे एकाच पिलरवर आणि वरती मेट्रो आहे हा चार हजार दोनशे सात कोटी रुपयाचा आहे आणि याचं भूमिपूजन आत्ता इलेक्शन आटपलं की सगळं काम मंजूर झालेलं आहे आणि टेंडर पण जवळपास मंजूर झालेला आहे याचं भूमिपूजन त्याच्यानंतर होईल या याच्या व्यतिरिक्त हडपसर टू यवत हा एलिव्हेटेड आहे पाच हजार दोनशे बासष्ट कोटी रुपयाचा याचंही पण लँड ॲक्विशन सुरू आहे याचं डी पी आर सुरू आहे आणि कॅबिनेट अप्रुवड याचा आता रिस्यू झालेलं आहे आणि साधारणतः हाय पण पुढच्या इलेक्शननंतर आता काम सुरू होईल हडपसर टू यवत हा एलिव्हेटेड आहे हा तसाच आहे एका एका याच्यावर फ्लोअरवर दोन फ्लोअर तीन मजली फ्लायओवर डेव्हलपमेंट uh, ऑफ कळंबोळी जंक्शन सातशे सत्तर कोटी असे सत्तावीस हजार कोटी रुपयाची कामं त्यांना दिलेली आहे व्यतिरिक्त एन एच आयकडनं पुणे ते नाशिक फाटा जो आहे तो कोणता रोड आहे नाशिक नाही तो नाशिक पुणे नाशिक फाटा रोडला नाव खेट फाटा टू खेड नाशिक फाटा टू खेट हा दोन पॅकेजमध्ये आहे त्याचा त्र्याण्णव टक्के लँड एक्विशन झालेलं आहे याचं पहिलं पॅकेज आहे नाशिक फाटा टू आळंदी फाटा हा चार हजार चारशे तीन कोटी रुपयाचा आणि नंतर पॅकेज फ्रॉम आळंदी फाटा टू खेड हा जवळपास तीन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा हे सात हजार आठशे कोटी आहे हे सात हजार आठशे कोटी जर धरलं आणि फ्लायओव्हर फ्रॉम ओल्ड पुणे नाका टू साताराचं तर तो वेगळा आहे याच्यामध्ये हा साधारणत हे सगळी अमाऊंट आहे ही पस्तीस हजार पन्नास हजार कोटी केवळ पुणे शहराकरता कामं मंजूर झाली आहे यातला शेवटचा मोठं काम जे आहे ते वेस्टर्ली बायपासून पुणे सातारा जो रोड आहे जो रिलायन्सकडे होता ज्याच्यावर बरेच ॲक्सिडेंट होत होती तो आता आम्ही त्यांच्याकडनं वापस जाऊन दुसऱ्या कंपनीला बँके बैंक, बँकेने टेकओवर केला आहे आता त्याच्यानंतर त्या ठिकाणी नवीन डी पी आर तयार करून साडेसहा ते सात हजार कोटी रुपयाचा नवीन फ्लायओवर वगैरे करून अप टू सातारापर्यंत रोड आहे त्यात खंबाटकी घाटाची टनेल एक पार्ट अगदी ओपन करायची वेळ जवळपास झाला आहे त्यामुळे पुणे सातारा हे पुन्हा सात हजार कोटी असं धरून हे साधारण पन्नास हजार कोटीची कामं ही पुणे शहरातली आहेत ती येत्या तीन महिन्यात सुरू होती <laughs> नागपूरमध्ये नागपूर काटोल सेक्शन हा नऊ किलोमीटरचा नंतर काटोल बायपास नंतर जाम बायपास नंतर नागपूर भंडारा सेक्शन सिक्स लेन हा दोन हजार कोटीचा कन्स्ट्रक्शन ऑफ अवत्राम घाट हा मराठवाड्यातला आहे चाळीसगाव आणि औरंगाबाद मध्ये त्याची किंमत आहे दोन हजार आठशे कोटी रुपये नंतर फोर लेनिंग ऑफ तळोदा बॉर्डर टू तळोरा टू शहादा हा एक हजार चौऱ्याहत्तर कोटी हाही मंजूर केलेला आहे फोर लेनिंग ऑफ तळोदा बॉर्डर सेक्शन टू शहादा झाला हे दोन आहे शिपूर शिरपूरपर्यंत हा पुन्हा चौदाशे चार म्हणजे एकंदर अडीच हजार कोटीचा हा प्रोजेक्ट आहे तोही मंजूर झालेला आहे फोर लेनिंग ऑफ तळोदा बॉर्डर सेक्शन फ्रॉम चोपडा टू यावल हा पुन्हा अराशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा आहे नंतर तळोदा बॉर्डर सेक्शन टू यवत टू रेवर एम एन एच एम पी बॉर्डर रावेर रावेरपर्यंत हा जवळपास चौदाशे कोटी रुपयाचा आहे आणि स्टँड अलोन प्रोजेक्ट पंचवीस नंबर छोटे आहेत मी माझ्या वेबसाईटवर टाकून देईन असं हे चौदा पंधरा हजार कोटीचे आहेत याच्या व्यतिरिक्त सी आर एफमध्ये पुन्हा आत्ता मंजूर केला आहे आणि ॲन्युअल प्लॅनमध्ये साठ हजार कोटी रुपयाचे कामाला जवळपास मंजुरी दिलेली आहे त्याची लिस्ट आहे त्यातले वीस हजार कोटी आता सध्या अप्रुव्हल स्टेजमध्ये आहे बाकी ज्याचं लँड एक्वेशन वगैरे टोटल जर केली तर हे सगळे मिळून जवळपास दीड लाख कोटी रुपयाची कामं या वर्षात महाराष्ट्रात मंजूर झालेली आहे आणि यातली जवळपास पन्नास हजार कोटी रुपयाची कामं आपण डब्ल्यू डीच्या कॉर्पोरेशनला आपण दिलेली आहे आणि ही कामं येत्या तीन महिन्यात पुण्याच्या आसपासची ती सगळे सुरू होतील एवढंच फक्त आपल्याला सांगायचं हां एक असं आहे की पुण्यातली जी कामं आहे मोठी अजून एक विसरलो आपण पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला एक पॅरल एक्सप्रेस हायवे आता बांधतो आहे पुणे ते मो जसं अटल ब्रिजवरून आपण आलो आणि टुवर्ड जे एन पी टीकडे गेलो की हा प्रपोज ग्रीनफील्ड लिंक बिटवीन अटल सेतू जे एन पी टी टू चौक पुणे शिवारे जंक्शन हा पुणे बंगलोर एक्सप्रेस व्हायचा भाग आहे एकशे तीस किलोमीटर पहिला तर हा जवळपास पंधरा हजार कोटीचा आहे आणि ज्याच्यामध्ये आपण अटल ब्रिजकडनं पॅरल रोड पुणे पुण्याच्या रोडला येईल यातलं आहे ना काय त्याला पागोटे म्हटलं काय नाव पहिलं पॅकेज कोणतं आहे ते नाही पहिलं पॅकेजचं नाव काय म्हणजे आपण मंजूर केलं ना हा पागोटे टू चौक हे पहिलं पॅकेज ऑलरेडी आम्ही आता मंजूर केलेला आहे हा त्या पुणे मुंबई बंगलोरचाच पार्ट आहे ज्याच्यामुळे पुणे मुंबई जवळपास दीड ते पाव दोन तासात होईल रिंग रोडपर्यंत आणि बंगलोरपासून पुणे ते बंगलोर असं धरून पुणे मुंबई पुणे आणि बंगलोर हे साधारणत पाच साडेपाच तासामध्ये कव्हर होईल हा नवीन रस्ता पुण्यापासून फलटणच्या मागून तिकडे कर्नाटकमधून हा कोल्हापूर आणि सातारा रोड सोडून हा पॅरल रोड आहे हा पंधरा हजार कोटीचा त्यापैकी पहिला पाठ मंजूरला बाकीचा व्हायचा योजनाएं आज आप महाराष्ट्र की आपने योजनाओं के बारे में चर्चा की इस साल में इस इसी साल में सब आने वाला जो साल है अभी ना इस साल में मैं जनवरी पकड़ रहा हूँ तो इस साल में डेढ़ लाख करोड़ के काम महाराष्ट्र में शुरू हुए उसमें से पचास हजार करोड़ के काम केवल पुना के हैं और पुना के जो काम है उसका विशेषता ये है कि नीचे में रोड है एक ही पिलर पर उसके ऊपर में एक फ्लाईओवर है उसी पिलर पर दूसरा फ्लाईओवर है और उसके किसरे जगह पर मेट्रो या कुछ बन सकते हैं